नमस्कार मित्रांनो, KT digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन विषयासह सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्ता कोणत्या दिवशी आणि किती तारखेला भेटणार आहे याची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स किंवा नवनवीन जी माहिती आहे ती भेटत राहील. तर मित्रांनो, या महिन्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी अनेक व्हिडिओ Social Media वरती या ठिकाणी प्रसारित केले जात आहेत. या दिवशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता नक्की भेटणार आहे किंवा रामनवमी दिवशी या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, अजून एक तारीख समोर आलेली होती, ती तारीख म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त. परंतु मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा चालू महिन्यातील जो हप्ता आहे हा हप्ता या महिन्यातील 30 तारखेला म्हणजेच बुधवारी 30 एप्रिल 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. कारण मित्रांनो, त्या दिवशी अक्षय तृतीया आहे आणि या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती हा जो हप्ता आहे हा हप्ता लाडक्या बहिणींना या ठिकाणी दिला जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.